मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आज राज्यपालांकडे राजीनामा सोपवला. महाराष्ट्रात पुढील मुख्यमंत्री कोण याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता असली तरी अमळनेर तालुक्याला मात्र विद्यमान मंत्री अनिल पाटील यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल का याची उत्सुकता आहे. मंत्री पाटील यांचे समर्थक मंत्रिपद मिळेलच याचा दावा करताहेत. त्याचवेळी विरोधक मात्र भाजपला मिळालेल्या निर्विवाद बहुमतामुळे इतर पक्षांच्या हाती जास्त मंत्रिपद मिळणार नाहीत, त्यामुळे जे काही मंत्रिपदे मिळतील त्यात ज्येष्ठांना स्थान मिळेल, म्हणून अनिल पाटील यांची मंत्रिपदी वर्णी लागणार नाही असा अंदाज विरोधक लगावतायत. अनिल पाटील यांच्या विजयासाठी बजरंग पॅलेसमध्ये झालेल्या सभेत गिरीश महाजन यांनी केलेल्या वक्तव्याची अधिक चर्चा आहे. जेवढे मताधिक्य जास्त तेवढे मोठे मंत्रिपद असे ते म्हणाले होते. त्यामुळे मंत्रिपद मिळते का आणि मोठं खातं मिळते का आणि गिरीश महाजन यांचा शब्द खरा ठरतो का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पाहुयात नामदार गिरीश महाजन काय म्हणाले होते ते.
मी
मी अनिल भाईदास पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नती राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधानात व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी अनिल भाईदास पाटील ईश्वर ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल किंवा ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
व्यासपीठावर उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, आता विधानसभेला ते रेकॉर्ड आपल्याला मोडायचं आहे. एकाहत्तर हजार मतांच्या वर अधिक मतांनी आपल्याला अनिल दादांना निवडून द्यायचं आहे. आणि आपल्याला नुसतं आमदार निवडून द्यायचं नाही, तर आपल्याला मंत्री निवडून द्यायचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही सगळे रिपोर्ट बघतात, तुम्ही सगळे सर्व रिपोर्ट बघतात, सगळे न्यूज चॅनल बघतात. आता सगळे सांगतायत सत्ता महायुतीची देणार, सरकार महायुतीचंच होणार. आणि सरकार एकदा आमचं आलं, सरकार एकदा आपलं आलं की मंत्री कोण होणार? अनिल दादा होणार आहे. आणि म्हणून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडण्याची जबाबदारी आपली आहे. आपण त्यांना या बहुमताने निवडून दिलं पाहिजे. जेवढं लीड जास्त द्याल तेवढं खातं जोरात जाईल. आता तुम्हाला कसं
कृषी उत्पन्न बाजार समितीत पंचवीस नोव्हेंबर रोजी धान्य मालाची बावीस हजार क्विंटल इतकी विक्रमी आवक झाली. मक्याला खानदेशातून सर्वाधिक दोन हजार दोनशे पन्नास रुपये इतका भाव देण्यात आला. गेल्या आठ दिवसापासून अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे चौदा ते पंधरा हजार क्विंटल आवक होत आहे. पंचवीस रोजी सकाळपासून धुळे रस्त्यावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अमळनेर बाजार समितीत मक्याला चांगला भाव मिळत असल्याने आजूबाजूच्या तालुक्यातून मका विक्रीसाठी शेतकरी अमळनेरला आणत आहेत. इतर बाजार समितीत एकवीसशे रुपये क्विंटल भाव मिळाला, मात्र अमळनेर बाजार समितीत पंचवीस रोजी दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल मिळाला. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंद झाला. बाजार समितीचे सचिव उन्मेष राठोड व कर्मचारी दिवसभर ट्रॅक्टर व लिलावाच्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात व्यस्त होते. अमळनेर बाजार समितीत शिस्तीत लिलाव केला जातो, वशिलेबाजी होत नाही, रोखीने पेमेंट आणि सर्व प्रकारच्या मालाला उत्तम भाव दिला जातो, म्हणून बाजार समितीत आवक वाढली आहे, असे सभापती अशोक पाटील यांनी सांगितले. तर अमळनेर बाजार समितीत सुमारे तीन लाख क्विंटल खरेदी झाली असून माझा एकट्याचा चाळीस हजार क्विंटल मका बाजार समितीच्या आवारात पडला आहे. दोन दिवसात मका उत्तर प्रदेश व पंजाबला पाठवण्यात येणार आहे, असे व्यापारी मितेश गोसलिया यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दणदणीत विजय मिळवल्याबद्दल अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती अशोक आधार पाटील यांच्या नेतृत्वाखाली विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सभापती अशोक पाटील यांनी उपस्थित शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी तसेच बाजार समितीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पेढे भरवून आनंद साजरा केला.
बाजार समितीतील व्यापारी संघटना, हमाल मापाडी संघटना, कर्मचारी संघटना यांनी निवडणुकीत अनिल पाटील यांना आधीच पाठिंबा दिलेला होता. मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दहा वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीपद भूषवले असून बाजार समितीच्या प्रत्येक घटकाशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बाजार समितीत विजयोत्सव साजरा करताना संचालक समाधान धनगर, ऋषभ पारख, विजय पाटील तसेच व्यापारी, शेतकरी उपस्थित होते. चालू खरीप हंगामातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या कापूस, मका, ज्वारी, सोयाबीन, तूर या शेतमालाला किमान आधारभूत किमतीत विक्रीसाठी शासकीय शेतमाल खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी गावरान जागल्या संघटनेचे अध्यक्ष यांनी प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांच्याकडे चौदा नोव्हेंबर रोजी केली असून पुढील कार्यवाहीसाठी स्थानिक प्रशासनाकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे हे पत्र पाठवण्यात आले आहे. संघटनेने मागणी केली आहे की पंधरा डिसेंबरपासून तालुक्यात नियमित व अखंडितपणे खरेदी केंद्र सुरू करावे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव न मिळाल्यास किंवा त्यांना न्याय न मिळाल्यास शासनाने शेतकऱ्यांच्या आर्थिक नुकसानीची रक्कम शेतमाल विक्री दिनांकापासून सोळा टक्के व्याजासकट शेतकऱ्यांना अदा करावी असे निवेदनात म्हटले आहे. शहरात गेल्या तीन ते चार दिवसांपासून थंडी जाणवू लागली आहे. अमळनेरकरांना गरम कपड्यांचा आधार घ्यावा लागत आहे. गार वारे आणि पहाटे पडणाऱ्या धुक्यामुळे वातावरणात कमालीचा गारवा निर्माण झाला आहे. विशेषतः पहाटे आणि सायंकाळी थंडीची अनुभूती येत आहे. अमळनेर शहराचे कमाल तापमान एकोणतीस अंशांच्या पुढे व किमान तापमान बावीस अंशांच्या आसपास राहत होते. एकूणच तापमानात होणारी कमी जास्त वाढ व हवामानात झालेला बदल नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करणारा ठरत आहे. संध्याकाळनंतर हवेत गारवा निर्माण होण्यास सुरुवात होते, तर रात्री थंडीचा कडाका जाणवतो. पहाटे देखील थंडीची तीव्रता अधिक जाणवत असल्याने सकाळी पायी फिरायला जाणारे उशिरा घराबाहेर पडत आहेत. वाढलेल्या थंडीचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, तेव्हा नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. प्रताप महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संविधान अमृत महोत्सवी वर्ष साजरा करण्याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याद्वारे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे निर्देश केंद्र शासनाने सन दोन हजार पंधरा पासून दिले. प्रताप महाविद्यालयाच्या कार्यालयापुढे विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. तसेच दोन हजार आठ मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले वीर जवानांसाठी मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
उपप्राचार्य डॉक्टर विजय तुंटे यांनी संविधानाचे महत्त्व विशद केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, डॉक्टर धीरज वैष्णव, राकेश निळे, उपप्राचार्य योगेश तोरवणे, प्राध्यापक शशिकांत जोशी आदी उपस्थित होते.